दहावी बारावीच्या परीक्षा सुरू झाल्या की फेअरवेलचे प्रोग्रामसुद्धा सुरू होतात आणि आजसुद्धा त्याच प्रोग्रॅमची मला ऑर्डर आलेली आहे. दहावीचा फेअरवेलचा प्रोग्राम होता आणि त्यासाठी मला दोन किलोचा cake बनवायचा होता. केकची ऑर्डर मला दहा दिवसापूर्वीच आलेली होती आणि हा cake मला सकाळी लवकरच द्यायचा असल्यामुळे सकाळी सकाळी थोडीशी घाई झाली. पोरांचं आवरून दिल्यानंतर लगेच कामाला लागली. पण हा cake मी रात्री पूर्ण शिजवून क्रमकोट करून ठेवला होता, जेणेकरून सकाळपर्यंत तो अगदी एकदम सेट होऊन जाईल. त्यामुळे आणि सकाळी लवकर द्यायचं असल्यामुळे सकाळी लवकर वेळ मिळत नाही, त्यामुळे मी रात्रीच सकाळचे जे cake असतात ते रात्रीच बनवत असते. जवळजवळ रात्री मला एक वाजला हा cake बनवून ठेवायला. आणि हा खालचा cake आहे आणि दीड किलोचा जवळजवळ हा cake आहे. वरच्या बाजूला अर्धा किलो आणि थोडासा वरती cake करायचा आहे, कारण की माझे cake कधीही वजनापेक्षा जास्तच असतात. हे फायनलायझिंग झाल्यानंतर आपल्याला स्क्रॅपरच्या साहाय्याने खालच्या बाजूला सुद्धा डिझाईन काढून घ्यायची आहे. खूप छान दिसते ही सुद्धा डिझाईन. आणि त्यानंतर वरच्या बाजूला फिनिशिंग करायची. त्यानंतर हा दुसरा cake घेतलेला आहे मी, जो पाऊण किलोचा आहे आपला, आणि वरच्या बाजूला हा ठेवायचा आहे. हे दोन्ही cake मी रात्रीच आयसिंग करून ठेवले होते. आता ह्याला फायनल आयसिंग करत आहे. आणि यासुद्धा केकला अगदी खालच्या पद्धतीनेच आपल्याला डिझाईन काढून घ्यायची आहे. दोन्हीही cake व्हाईट कलरचेच आहेत, कारण की फेअरवेलचा cake आहे तर कलरफुल करण्यापेक्षा इथे मी व्हाईटच कलर ठेवला आहे, कारण की मला व्हाईट कलरचे cake खूप आवडतात. दोन्हीही cake रेडी झालेले आहेत आपले आणि आता बारी आहे केकवर cake ठेवण्याची. आणि हे काम मला खूप कठीण वाटायचं अगोदर, पण आता अगदी मी सहज करते, कारण की आता खूप सवय झालेली आहे डबल केकची, त्यामुळे पटकन मी करते. आणि सपोर्टसाठी एक काडीसुद्धा टाकलेली आहे, जेणेकरून cake अजिबात हलणार नाही. आता आपल्याला खालती बॉर्डरला डिझाईन काढायची. कोणताही स्टार नोझल घ्या किंवा नूर एन वन किंवा फोर्टी सिक्स नोझल घ्या आणि डिझाईन काढा बॉर्डरला. आणि सेम टू सेम तशाच पद्धतीची वरच्या मधोमधसुद्धा आपण डिझाईन काढून घेणार आहोत, म्हणजे जो गॅप असतो तो सुद्धा झाकला जाईल आणि अगदी फिनिशिंग छान दिसेल. त्यामुळे अशा पद्धतीची ही बॉर्डरची डिझाईन काढून घ्यायची असते. त्यांनी काही डिझाईन सांगितली नव्हती, पण मीच प्रिंट करून आणली आणि अशा पद्धतीने टॉपर्स घरच्या घरी तयार केले आणि लावून दिलेले आहेत. केकचा लुक खूप छान झाला होता. आणि हे जे टॉपर तयार केले होते ते वरच्या बाजूला लावून घेतले, पण वरच्या बाजूला चांगले वाटत नसल्यामुळे मी परत पुढचे दोन काढून खालच्या बाजूला लावले आणि केकचा लुक खूप छान झाला होता. आणि आणखीन दोन स्माईल होत्या तर त्यासुद्धा ह्या टॉपर्सच्या जवळ लावल्यात. त्यानंतर गोल्डन हार्टसुद्धा मी यामध्ये लावलेला आहे आणि गोल्डन शुगर बॉलसुद्धा डेकोरेशनसाठी वापरलेले आहेत.
क्रॉस पद्धतीने मी हे डेकोरेशन केलं होतं आणि cake खूप छान झाला होता. मागच्या बाजूला थोडे शुगर बॉल टाकून घेतलेले आहेत. आणि आजच्या ह्या सुंदर फेअरवेल केकची डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा cake जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा आणि त्या शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी असेच नवीन नवीन cake आणि त्याचे व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. पुन्हा भेटणारच आहोत नवीन केकसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.